संगमनेर तालुक्यातील चिखली ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविकेच्या तक्रारीचा पाढा उपोषणकर्त्यांनी आमदार अमोल खताळ यांच्यासमोर वाचला. त्यानंतर त्या ग्रामसेविकेची बदली करावी तसेच चौकशी करण्यात यावी असे आदेश अमोल खताळ यांनी संगमनेर पंचायत समितीत प्रभारी गट विकास अधिकाऱ्यांना दिल्यानंतर चिखली ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीच्या समोर सुरू केलेले आमरण उपोषण दुसऱ्या दिवशी सोडले. ग्रामपंचायत प्रशासनाने ग्रामसभा न घेता ग्रामसभेचा बनाव करत खोटा ठराव करून जबाब घेत पंचनामा केला. तसेच खोटी माहिती देऊन साठवण तलावाच्या संदर्भात जिल्हा अधिकाऱ्यांकडून आदेश घेऊन प्रशासनाची दिशाभूल केली. इंदिरा आवास योजनेचे विना आदेश घरकुल पाडल्याबाबत चौकशी करून दोषींवर कारवाई करावी. तसेच जल जीवन योजनेच्या कामाची चौकशी करून त्यात दोषी असणाऱ्या व्यक्तींवर गुन्हा दाखल करावा. जलजीवन साठवण तलावाऐवजी पर्याय व्यवस्था करून ती योजना कार्यान्वित करावी. या विविध मागण्यांसाठी चिखली ग्रामपंचायतीसमोर भारत हासे, संजय नेहे, उमेश हासे, गणेश हासे, रमेश हासे, किसन फटांगरे, सदाशिव हासे, बाबासाहेब हासे, नंदू हासे, किशोर हासे, बाळासाहेब हासे व भास्कर हासे, अरुण हासे आदी ग्रामपंचायत समोर आमरण उपोषणाला बसले होते. उपोषणस्थळी अमोल खताळ यांनी भेट दिली. त्यांनी उपोषणकर्त्यांच्या मागण्या समजावून घेतल्या. त्यानंतर उपोषणकर्त्यांच्या मागण्या सोडवण्याबाबत अधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी उपोषणकर्त्यांनी ग्रामसेविकेच्या विरोधात अमोल खताळ यांच्यासमोर तक्रारीचा पाढाच वाचला. कामांसाठी अडवणूक केली जाते आणि ग्रामपंचायत प्रशासनामुळे आम्हाला खूप त्रास होत आहे अशा व्यथा मांडल्याबाबत याबाबत विस्तार अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायत कारभाराची चौकशी करावी व ग्रामसेविकेला पदमुक्त करा असे आदेश आमदार खताळ यांनी दिले.